नमस्कार, Thane daily news मध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. उल्हासनगर पॅनल क्रमांक 13 क मधून उमेदवार सौ प्रीती प्रफुल्ल भोसले, उदय बाळासाहेब ठाकरे शिवसेनाकडून निशाणी मशाल या अधिकृत उमेदवार यांच्या प्रचार रॅलीला सुरुवात. नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये प्रभाग क्रमांक 13 क मधून मी सौ प्रीती प्रफुल्ल भोसले, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतून निशाणी मशाल या चिन्हावरून उभी आहे. आणि आमच्या प्रभागामध्ये ज्या समस्या आहेत, हे लाईटची मोठी समस्या आहे की लाईट वेळोवेळी जात असते, त्यामुळे मुलांना अभ्यासात प्रश्न येतो. पाण्याची खूप मोठी समस्या आहे. महिला दिवसभर कामं करून राबतात आणि जेव्हा त्यांचा झोपायचा वेळ होतो, थोडा विश्रांतीचा वेळ असतो, तेव्हा त्यांना पाण्यासाठी जागं राहावं लागतं. पाणी भरण्यासाठी त्यांना वाट बघावी लागते आणि त्यांची झोपमोड होते. म्हणजे महिलांना अजिबात आराम असा मिळत नाही ह्या पाण्याच्या प्रश्नामुळे. आणि जर पाणी आलं आणि त्याच वेळेस जर लाईट गेली तर त्यांना दुसऱ्या दिवसापर्यंत पाण्यासाठी वाट पाहावी लागते. हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि प्रत्येक प्रभागात एवढे निकृष्ट दर्जाचे रस्ते बनवलेले आहेत की ते दर 6 महिन्यांनी त्यांचं कुठे ना कुठे खड्डे झालेले असते. मग त्या खड्ड्यामध्ये महिला आमच्या गाड्या कशा चालवतात आणि किती महिला पडतात, त्यांना परत तो त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे ह्या निकृष्ट दर्जाच्या रस्त्यांसाठी आम्ही काम करू. प्रभागामध्ये नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे असं आमचं मत आहे की नवीन चेहरे दिसले पाहिजेत. नवीन उमेदवारांना जर संधी दिली तर ह्या सगळ्या प्रश्नांवर ते नक्कीच वर्क करून त्यांना न्याय देतील. आणि दुसरं म्हणजे आमच्या प्रभागामध्ये शववाहिनी, विद्युत दाहिनी आणि रुग्णवाहिका या नाही आहेत. जर आम्हाला संधी देण्यात आली तर ह्या गोष्टींवर आम्ही नक्कीच लक्ष देऊ. एक रिक्षा स्टँड हा फक्त एक चौकामध्ये आहे, तर रिक्षा स्टँड 2 ते 3 ठिकाणी असावा की जेणेकरून लोकांना जर खूप काही एमर्जन्सीज असतात, वैद्यकीय एमर्जन्सी असो किंवा आणखीन काही कामं असो की कुठे आपल्याला लवकर पोचायचे आहे, तर ते रिक्षासाठी खूप लांबपर्यंत त्यांना चालत यावं लागतं रिक्षा स्टँडपर्यंत. तर हे रिक्षा स्टँड वाढवावे लागतील.
दुसरं म्हणजे वाचनालय आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी. आता ज्येष्ठ नागरिक आपले रिटायर्ड होऊन त्यांना काहीतरी विरंगुळा हवा आहे, त्यांना बसण्यासाठी, तिथे त्यांना गप्पा मारण्यासाठी किंवा त्यांचा वेळ घालवण्यासाठी एक ज्येष्ठ नागरिक कट्टा बनवायचा आहे. त्यानंतर वाचनालय की तिथे बसून ते काही पुस्तकं वाचतील किंवा वर्तमानपत्र वाचतील अशी सोय करायची आहे. अशा बरेच विजन आमच्या डोक्यात आहेत. जर आम्हाला नवीन चेहऱ्यांना संधी दिली तर आम्ही नक्कीच हे सगळी स्वप्न पूर्ण करू आणि नक्कीच त्यांच्या विश्वासावर ठाम राहू. माझ्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे निशाणी मशाल या चिन्हातून प्रभाग क्रमांक अ मधून दिलीप प्रशांत धांडे, प्रभाग क्रमांक 13 क मधून मी सौ प्रीती प्रफुल्ल भोसले निशाणी मशाल आणि प्रभाग क्रमांक ड मधून दिलीप थोरात मनसे आणि त्यांची निशाणी इंजिन आहे. असे आम्ही 3 उमेदवार उभे आहोत. जर आम्हाला प्रभागातील नागरिकांनी संधी दिली तर आम्ही नक्कीच या सगळ्या समस्या सोडवण्याचा मनोमनी प्रयत्न करू.